नमस्कार अमरावतीकर, चला तर आज आपल्या अमरावती जिल्ह्यामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. अमरावती जिल्ह्यामधील चांदूर रेल्वे तालुक्यामध्ये एक नवीन लेआउट ओपन झालेला आहे आणि त्यामध्ये रिसेल प्लॉट विक्रीला आलेला आहे. बघू शकता, या संपूर्ण लेआउटमध्ये डांबरीकरण रोडचे बांधकाम सुरू आहे. संपूर्ण लेआउटमध्ये नाल्या बांधलेल्या आहे. संपूर्ण लेआउटमध्ये रोडच्या दुतर्फा झाडे लावलेली आहे आणि या झाडाला ट्री गार्ड पण बसवलेले आहे. बघू शकता, या लेआउटमध्ये 1000, 1200, 1500 स्क्वेअर फूटचे प्लॉट आहे आणि रोडाच्या दुतर्फा झाडे लावलेले असून नाल्याचं संपूर्ण बांधकाम झालेलं आहे आणि डांबरीकरण रोडचं बांधकाम सुरू आहे. बघू शकता, ज्या ठिकाणी रोडमध्ये कॉर्नर आहे त्या ठिकाणी वटे तयार केलेले आहे आणि एक लेआउटमध्ये गार्डन दिलेलं आहे. त्या गार्डनमध्ये गार्डनचे पण बांधकाम सुरू आहे. तर बघू शकता, हे लेआउट चांदूर रेल्वे ते कुरा रोडवर असून जंगल बेल स्कूलपासून अगदी 100 मीटर अंतरावर हे लेआउट आहे. चांदूर रेल्वे ते शिरसगाव कोरडे जो रोड आहे शॉर्टकट जाणारा 5 किलोमीटर, त्या रोडला लागून हे लेआउट आहे किंवा चांदूर रेल्वेतील गुलमोहर कॉलनीला मागच्या भागाला लागून हे लेआउट आपल्याला चांदूर रेल्वे तालुक्यात पाहायला मिळेल. ज्यांना कोणाला या लेआउटमध्ये प्लॉट विकत घ्यायचा असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. आमचा संपर्क नंबर आहे 8806038950. बघू शकता, हे गार्डन आहे या लेआउटमधील, जे की कोचमध्ये गार्डन काढलं आहे आणि त्या गार्डनचं डेव्हलपमेंट काम सुरू आहे. ज्यांना या ठिकाणी प्लॉट घ्यायचा असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. पुन्हा एकदा आमचा मोबाईल नंबर आहे 8806038950. धन्यवाद.